नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. जुळल्या रेशीमगाठी भाग त्रेचाळीस. देवांश रोजप्रमाणे सकाळी लवकर उठून जिम करायला निघून गेला. गीतिका स्वतःचं आवरून खाली किचनला निघून आली. रिया आणि आई किचनमध्ये काम करत होत्या. गीतिका खाली आली तेच कामाला लागली. आज ती रोजपेक्षा शांत शांत होती. रेणूला तिच्याकडे पाहून वाईट वाटलं. ए आई, मी काय म्हणते, या रविवारी आपण सगळे डिनरसाठी बाहेर जाऊया का? रियाताई, तुला काय वाटतं? रेणू म्हणाली. हो जाऊया ना, काही हरकत नाही, आई म्हणाल्या. गीतिका वहिनी, तू, मी, रियाताई तिघींनी मस्तपैकी जीन्स घालूया, रेणू गीतिकाला बोलतं करायचं म्हणून म्हणाली. हम्म, गीतिका हातातील काम करत म्हणाली. काम आवरून ती बाहेर निघून गेली. आई, ही किती शांत झाली आहे. ती शांत आहे तर असं वाटतं घर रुसलंय, रेणू म्हणाली. बरोबर बोललीस तू, पण आपण तिला समजावून काही उपयोग नाही. देवांश तिच्याशी बोलला तरच ती आधीसारखं बोलू शकते, वागू शकते. बरं, तू राहुल आणि देवांशला नाश्त्यासाठी बोलावून आण, आई म्हणाल्या. हो आलेच, रेणू म्हणाली. ती देवांश आणि राहुलला बोलवायला निघून गेली. रेणू रूममध्ये आली तेव्हा देवांश नुकताच अंघोळ करून बाहेर आला होता. दादू, आवरलं का तुझं? नाश्ता करायला येतोयस ना? रेणू म्हणाली. हो, पाच मिनिटात येतो, देवांश म्हणाला. दादू, तू वहिनीसोबत बोललास का? ती खूपच अपसेट आहे, रेणू म्हणाली. हो कळतंय मला. मी तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला रेणू, पण ती ऐकून घ्यायला तयार नाही. तिला असं वाटतं की मी तिच्यावर अविश्वास दाखवला, पण तसं नाही आहे. माझी ड्युटी माझी फर्स्ट प्रायोरिटी आहे. त्यामुळे त्यासाठी जे काही करणं गरजेचं होतं ते ते मी सगळं केलं. यात तिच्यावर अविश्वास दाखवण्याचा कुठलाही हेतू नव्हता, देवांश म्हणाला. हो, पण हे तिला कसं समजवणार? तिची अवस्था बघ काय झाली आहे, रेणू म्हणाली. डोंट वरी, मी समजवेन तिला, देवांश बोलला. बरं चल नाश्ता करून घेऊ, रेणू म्हणाली. हो चल, देवांश बोलला. देवांश आणि रेणू नाश्ता करायला खाली निघून आले. नाश्ता वगैरे आवरून गीतिका रूममध्ये निघून आली. आल्या आल्या तिने चेंज केलं आणि कॉलेजला जायची तयारी करू लागली. देवांश आवरण्यासाठी रूममध्ये निघून आला. आजपासून त्याला पोलीस स्टेशनला जावं लागणार होतं. गीतिकाचं आवरून झाल्यावर तिने सॅक भरली आणि कॉलेजला जायला निघाली. देवांशने तिचा हात धरून तिला थांबवलं. मी तुला कॉलेजला सोडतो, देवांश म्हणाला. नाही नको, माझ्यामुळे तुम्हाला त्रास नको, माझी मी जाईन, गीतिका म्हणाली. गीत प्लीज. बरं ठीक आहे, तू तुझ्या स्कूटीने कॉलेजला जा, मी अडवत नाही. फक्त संध्याकाळी आलीस की आवरून तयार राहा, आपण बाहेर जातोय, देवांश म्हणाला. मला वेळ नाही आहे, I mean exam जवळ आली आहे ना, स्टडी करायचं आहे, गीतिका म्हणाली. एक दिवसाने काय होतं गीत? गेले कित्येक दिवसात आपल्याला एकमेकांसाठी नीट वेळ देता आला नाही. त्यात घरात जे घडल्यामुळे सगळेच डिस्टर्ब होते. मला माझ्या गीतसोबत टाईम स्पेंड करायचा आहे, देवांश म्हणाला. I am sorry, पण मला खरंच जमणार नाही. गीतिकाने त्याच्या हातातील आपला हात सोडवून घेतला आणि कॉलेजला जायला निघून आली.
तिचं बोलणं ऐकून देवांश खजील झाला. मनातील मरगळ बाजूला सारून आवरून तो पोलीस स्टेशनला निघून गेला. गीतिका कॉलेजला गेली असली तरी तिचं लेक्चरला लक्ष लागत नव्हतं. ती खूप अस्वस्थ झाली होती. सुरुवातीचे दोन तीन लेक्चर करून ती दीक्षाला सांगून बाहेर निघून आली. तिने गाडी काढली आणि तिच्या नेहमीच्या गार्डनसमोर उभी केली. पाऊस पडत असल्याने गार्डनमध्ये कुणीही नव्हतं. गीतिका आत निघून आली. ती तेथील बेंचवर बसून राहिली. डोळ्यातून अविरत अश्रू गळत होते. काय होतंय मला? देवांशना एवढ्या उंचीवर पोहोचलेलं पाहून मला आनंद व्हायला पाहिजे असताना मी असा चेहरा पाडून का बसलीय? मला नक्की कशाचा त्रास होतोय? देवांशने सांगितलं नाही म्हणून की अजून कशाचा? मला आता स्वतःचीच लाज वाटू लागलीय. आता प्रकर्षाने असं वाटतं की मी त्यांच्या लायक नाही. मला खूप एकटं एकटं वाटतंय. असं वाटतंय की हे माझे देवांश नाहीच आहेत. त्यांच्यासोबत बोलताना मला खूप परक्यासारखं वाटतं. गीतिका बोलली. गीतिका बराच वेळ गार्डनमधील बेंचवर बसून विचार करत होती. डोक्यात विचारांचं थैमान चालू होतं. किती वेळ झाला ती तिथे बसून होती. रेणूचं कॉलेज सुटल्यावर ती घरी यायला निघाली. येता येता तिला गार्डनच्या बाहेर गीतिकाची गाडी दिसली. वहिनीची गाडी इथे काय करतेय? रेणू तिची गाडी साईडला लावत म्हणाली. रेणू गाडीवरून खाली उतरली आणि गीतिका कुठे दिसते का ते पाहू लागली. तिची नजर गार्डनच्या आत गेली. गीतिका बाकड्यावर बसून होती. मुसळधार पाऊस असल्यामुळे अंगावर रेनकोट असूनही ती भिजली होती. रेणू धावतच आत निघून आली. वहिनी. रेणूने तिच्या शेजारी बसत तिला हाक मारली. रेणूताई तू इथे? तू इकडे काय करतेस? गीतिका म्हणाली. हे मी तुला विचारायला पाहिजे वहिनी. एवढ्या पावसात तू इथे गार्डनमध्ये काय करतेस? रेणू म्हणाली. काही नाही, सहजच. गीतिका बोलली. ओके ठीक आहे. तू आधी घरी चल. पाऊस बघ किती आहे, नाहीतर आजारी पडशील. रेणू काळजीने म्हणाली. हो चल. गीतिका काही न बोलता रेणूसोबत घरी जायला निघाली. थोड्या वेळात दोघीही घरी पोहोचल्या. गीतिकाने रेनकोट काढला आणि चेंज करायला रूममध्ये निघून गेली. रेणूही तिच्या मागोमाग आत आली. आज तुम्ही दोघी सोबत कशा काय घरी आलात? आई म्हणाल्या. गीतिका वहिनी येता येता मला भेटली. रेणू चेहरा गंभीर करत म्हणाली. काय झालं रेणू, तू इतकी गंभीर का? आई म्हणाल्या. आई तुला माहितीय, वहिनी एवढ्या पावसात गार्डनमध्ये बसून होती. काय माहीत किती वेळ असेल, पण मला तिची काळजी वाटतेय. दादूनी तिच्याशी नीट काय ते बोलायला हवे. नक्की तिला कशाचा त्रास होतोय ते विचारायला हवे. ती अशीच झुरत राहिली तर आजारी पडेल आणि महत्त्वाचं म्हणजे त्या दोघांमध्ये प्रॉब्लेम व्हायला सुरुवात होईल. हे बघ, दादाच्या सक्सेसवर नाराज होणं वगैरे वहिनी करणार नाही. तिला वेगळ्याच गोष्टीचा त्रास होतोय. रेणू म्हणाली.
देवांश आला की त्याच्या कानावर हे सगळं घाल. तोच तिच्या मनातलं जाणून घेऊ शकतो. आई म्हणाल्या. हो, बोलते मी त्याच्याशी. बरं चल, मी फ्रेश होऊन येते. रेणू रूममध्ये निघून गेली. ऑफिशियली आज ड्युटीचा पहिलाच दिवस असल्याने देवांशला घरी यायला साडेनऊ वाजून गेले. आता यापुढे हे असंच होणार हे त्याला माहीत होतं. आज वर्कलोड असल्यामुळे तो थकला होता. आल्या आल्या फ्रेश होऊन तो जेवायला निघून आला. सगळेजण एकत्र जेवायला बसले होते. घरात बाकी सगळे खुश असले तरी गीतिकाचा उतरलेला चेहरा त्याला जास्त त्रास देत होता. त्याला तिच्यासोबत बोलायचं होतं. आजपर्यंत मनात जे जे साठवून ठेवलंय ते सगळं शेअर करायचं होतं. जेवण आवरून गीतिका तिच्या कामांना निघून गेली. रिया रसिकाला झोपवायला गेली. राहुल आणि बाबा टीव्ही पाहत होते. रेणू आणि देवांश बाहेर बसून होते. दादू, तुझ्याशी थोडं बोलायचंय. रेणू म्हणाली. गीतिकाविषयी? देवांशने विचारलं. हम्म. दादू, तू वहिनीसोबत बोलला का? रेणू म्हणाली. काल मी तिच्याशी बोलायचा प्रयत्न केला रेणू, पण ती नीट बोलतच नाहीये. तिनं स्वतःच्या मनात चुकीचे ग्रह करून घेतलेत. I know ती तिच्या जागी योग्य आहे. पण मी तिला अंडरएस्टिमेट केलं हे मात्र खरं नाही. तुला माहीत आहे मी तिच्यावर किती प्रेम करतो ते. काही गोष्टी असतात ज्या मी तिला सांगू शकत नाही. पण तो माझा नाईलाज आहे. माझ्या ड्युटीमुळं मी ते केलं. देवांश म्हणाला. दादू, तू तुझ्या जागी बरोबर आहेस. तसं वहिनी तिच्या जागी योग्य आहे. पण तिने ही गोष्ट खूपच मनाला लावून घेतलीय. आज पण ती भर पावसात गार्डनमध्ये एकटीच बसून होती. किती वेळ होती माहीत नाही, पण खूप उदास, हेल्पलेस अशी अवस्था होती तिची. तिला त्रास होतोय दादू, आणि तूच तिला यातून बाहेर काढू शकतोस. रेणू म्हणाली. मी बोलतो तिच्याशी. तसंही मला तिच्याशी बोलायचं आहेच. मी तिला असं पाहू शकत नाही. तिच्या चेहऱ्यावरचं हसू पाहून दिवसाची सुरुवात करायची सवय आहे मला. तिला उदास पाहिलं की माझा दिवसही नीट जात नाही, ना कशात लक्ष लागतं. मी बोलेन तिच्याशी. देवांश म्हणाला. बरं ठीक आहे, चल मी स्टडी करायला जाते. रेणू बोलली. मी पण रूममध्ये जातो. देवांश म्हणाला. बोलून झालं तसं देवांश आणि रेणू दोघेही आपापल्या रूममध्ये निघून गेले. देवांश रूममध्ये आला तेव्हा गीतिका अभ्यास करत बसली होती. एक्झाम्स जवळ आल्याने स्टडीवर फोकस करण्याखेरीज तिच्याकडे पर्याय नव्हता. देवांश तिच्या समोर बसून तिला एकटक न्याहाळत होता. सुरुवातीला तिने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, पण नंतर नंतर तिला ऑकवर्ड वाटायला लागलं. तिने तिचं स्टडी मटेरियल घेतलं आणि बाहेर गॅलरीत निघून गेली. ती बाहेरील झोपाळ्यावर बसून अभ्यास करू लागली. देवांश बाहेर येऊन हँगिंग चेअरवर बसून तिला एकटक न्याहाळू लागला. गीतिकाने रागात हातातील बुक्स बाजूला ठेवली आणि त्याच्यासमोर येऊन उभी राहिली.
रिंग मास्टर, काय चाललंय तुमचं? गीतिका म्हणाली. कुठे काय? देवांश कूलपणे म्हणाला. हे बघा, तुमची ही हुशारी तुमच्या कामात दाखवायची, माझ्यासमोर नाही. समजलं तुम्हाला? माझी एक्झाम जवळ आलीय. तुम्ही विनाकारण मला डिस्टर्ब केलं तर मला बिलकुल चालणार नाही. गीतिका म्हणाली. मी कुठे तुला डिस्टर्ब करतोय? मी तर माझ्या गीतला न्याहाळतोय. देवांश म्हणाला. काही गरज नाही त्याची, मला डिस्टर्ब व्हायला होतंय. गीतिका म्हणाली. मला तुला डिस्टर्ब करायचं असेल तर. देवांशने तिच्या हाताला धरून तिला स्वतःवर ओढलं. ती त्याच्या मांडीवर जाऊन बसली तसं त्याने तिच्या भोवतालची आपली मिठी घट्ट केली. देव, मला सोडा हां. गीतिका त्याच्या मिठीतून सुटायचा प्रयत्न करत म्हणाली. सोडण्यासाठी थोडीच तुला जवळ घेतलंय. बरेच दिवस झाले तू तुझ्या ब्राउनी हार्टच्या मिठीत आली नाहीस. ये चान्स तो बनता है. देवांश म्हणाला. मला तुमच्याशी बोलायचं नाहीये. गीतिका म्हणाली. पण मला बोलायचंय ना. माझी गीत स्वतःला इतका त्रास करून घेतेय की मला आता त्याच गोष्टीचा जास्त त्रास व्हायला लागलाय. मलाही तिच्यासोबत बऱ्याच गोष्टी शेअर करायच्यात. देवांश म्हणाला. काही नको. तुमच्या गोष्टी तुमच्या जवळच ठेवा. उगाच माझ्यावर उपकार म्हणून काही सांगू नका. गीतिका बोलली. उपकार नाही गीत, मलाही तुझ्यासोबत बरंच काही शेअर करायचं आहे. मला माझी जर्नी परत एकदा तुझ्यासोबत जगायची आहे. तुझ्यात काही कमी आहे किंवा तुझ्यावर अविश्वास म्हणून मी हे सगळं तुझ्यापासून लपवलं नाही, तर माझ्या ड्युटीचा भाग म्हणून मला हे सिक्रेट ठेवायला लागतं. देवांश म्हणाला. तुम्हाला जे योग्य वाटलं ते तुम्ही केलंत, त्यामुळे मला यावर काही बोलायचं नाही. गीतिका म्हणाली. विषय टाळून काही होणार आहे का गीत? स्वतःला किती त्रास करून घेतेयस तू. आज दुपारी पावसात भिजत गार्डनमध्ये बसून होतीस. एवढा त्रास, एवढा मनस्ताप कशासाठी केला सांगशील मला? देवांश म्हणाला. होतो मला त्रास. आता हेही मी तुम्हाला विचारून करावं असं तुमचं मत आहे का? गीतिका म्हणाली. असं कुठे म्हणतोय मी, पण हा त्रास असा विनाकारण ओढवून घेतलेला आहे गीत. समजून का घेत नाहीस तू? देवांश म्हणाला. नाही समजून घ्यायचं मला देव. माझी तेवढी कुवत नाहीये. मी तुमच्या इतकी हुशार नाहीये. एक साधीसुधी परिस्थितीने घडलेली मुलगी आहे मी, जिला कायम कुणी ना कुणी कमी लेखत आलंय. आजपर्यंत कमी मार्क मिळणाऱ्यांनाही जितका मान मिळालाय तितका मी मार्क मिळवूनही मला कुणी दिला नाही. प्रत्येकाने उपकाराच्या ओझ्याखाली दाबवून ठेवलंय आणि मी दबत गेलीये. कारण माझा स्वभाव. तुम्ही माझ्यासाठी जे करताय त्याची परतफेड मी करू शकत नाही. निदान चार मार्क मिळवून तुम्हाला मान खाली घालण्यापासून तरी वाचवू शकते. गीतिका भरल्या डोळ्यांनी म्हणाली. गीत, तू कुठचा विषय कुठे घेऊन चाललीयस? उपकार वगैरे आपल्यात कधीपासून यायला लागलं? दरवेळेस स्वतःची कुवत काढायला हवीय का? तुला कुणी काही बोलतं का घरात? आत्ता हे विषय माझ्या कामाचा आहे. तू उपकारावर जाऊन पोहोचली. मी जे काही केलं ते माझ्या ड्युटीसाठी केलं. माझं कर्तव्य केलं. जेव्हा एस पी म्हणून अपॉइंट झालो तेव्हा ही केस माझ्या हातात दिली गेली.
जिचं इन्व्हेस्टिगेशन गुप्तपणे करायचं होतं. या केसमध्ये आरती वहिनीचं नाव पाहून मी अक्षरशः हादरलो होतो. पण माझ्यासाठी ड्युटीसमोर सगळे शून्य आहेत. मग ती माझी वहिनी का असेना. गेले दीड दोन वर्ष गेली पुरावे गोळा करण्यात. जेव्हा सगळं काही हाती लागलं तेव्हा मी माझी पोस्ट सगळ्यांसमोर उघडकीस आणली. बऱ्याच गोष्टी आहेत गीत, पण त्या तुला आत्ता नाही सांगणार. हळूहळू सगळं सांगेन. जेव्हा तुझ्या मनाची तयारी होईल तेव्हा. जेव्हा तू मनापासून ऐकायला तयार होशील तेव्हा. तू शांत डोक्याने विचार कर आणि ठरव की तुझा देवांश मुद्दाम तुझ्यापासून काही लपवू शकतो का? त्याचं तुझ्यावर असलेलं प्रेम खोटं आहे का? तुला त्रासात पाहून तो आनंदात राहू शकतो का? माझ्या आयुष्यातील तू एकमेव मुलगी आहेस जिच्यावर मी खूप प्रेम केले आणि कायम करत राहीन. तुला झोपायचं असेल ना? जा झोप, उद्या कॉलेज आहे. देवांशने तिच्या भोवतालची मिठी सैल केली तसं ती आत निघून गेली. ती गेली तरी तो बाहेर बसून राहिला. तिला कसं समजवायचं हेच त्याला कळत नव्हतं. तिच्या मनात नको ते न्यूनगंड आहेत. जोपर्यंत ती त्यातून बाहेर येत नाही तोपर्यंत तिला देवांशचं हे रूप स्वीकारणं कठीण जाणार होतं. सकाळी ड्युटीला जायचं असल्याने तो आत निघून आला. देवांश तिच्यासोबत बोलल्यापासून ती थोडी सावरली होती. थोडा थोडका विचारही करू लागली होती. पण कुणाशी नीट बोलत नव्हती. ती स्वतः कन्फ्यूज होती. देवांशपासून ती दूरच राहत होती. त्याला तिच्या या वागण्याचा त्रास होत होता. पण तिला बोलायला फोर्स केला तर ती बिथरण्याची जास्त शक्यता होती म्हणून तो शांत शांत होता. रोजप्रमाणे आजही गीतिका कॉलेजला निघून आली. आजकाल ती लेक्चरला बसत होती पण तिचं हवे तसं लक्ष लागत नव्हतं. गीतू, काय झालं? गेले चार पाच दिवस पाहतेय, तू इतकी नाराज का आहेस? दीक्षाने विचारलं. काही नाही गं, येताना थोडं पावसात भिजायला झालं ना म्हणून कसंतरी होतंय. गीतिका खोटं खोटं म्हणाली. हां यार, आज पाऊस पण खूप आहे. गीतू, आजकाल पारितोष सर तुला आधीसारखा त्रास देत नाहीत. दीक्षा म्हणाली. एस पी साहेबांनी तंबी दिली असेल त्यांना. गीतिका म्हणाली. जीजू एस पी साहेबांना भेटायला गेलेले का? दीक्षाने विचारलं. तू न्यूज नाही पाहिल्या का? गीतिकाने दीक्षाला विचारलं. नाही गं, का काय झालं? दीक्षा म्हणाली. तुझे जीजूच एस पी आहेत. गीतिका बोलली. काय? देवांश जीजू आणि एस पी? माझा विश्वास बसत नाही. पण हे कसं झालं? दीक्षा म्हणाली. नंतर सांगते. गीतिका बोलली. नाही नको, आत्ताच सांग. चल आपण बाहेर जाऊ. दीक्षाने गीतिकाचा हात धरला आणि तिला क्लासरूम बाहेर घेऊन आली. दीक्षू, अगं मला कुणीकडे घेऊन चाललीयस? अजून आपली लेक्चर व्हायचीयत. गीतिका म्हणाली. ते राहू दे, आधी आपण बाहेर जातोय, चल गाडी काढ. दीक्षा म्हणाली. दीक्षा, बाहेर पाऊस बघ किती आहे. तुला नको तेव्हा नको ते का सुचतं? माझा अजिबात मूड नाहीये हा. गीतिका म्हणाली. तू गाडीवर बसतेय की? दीक्षा रागात म्हणाली. बरं चल, तू काही ऐकणार नाही. गीतिका गाडीवर बसत म्हणाली. दोघीही त्यांच्या नेहमीच्या रेस्टॉरंटला निघून आल्या. साईडची जागा पकडून त्या तिथे जाऊन बसल्या. हां बोल आता, आपले जीजू एस पी आहेत? दीक्षा म्हणाली. आपले? गीतिका बोलली. म्हणजे माझे गं. सांग ना, जीजू एस पी कधी झाले? दीक्षाने विचारलं. दीड दोन वर्षापूर्वीच झाले.
गीतिका बोलली. काय? आणि तुला हे आत्ता कळलं? काय मंद मुलगी आहेस गं तू. दीक्षा म्हणाली. तूच आता तूच राहिली होती माझ्या अकलेचा उद्धार करायची. बोल बाई, तू पण आता बोलून घे. गीतिका चिडचिड करत म्हणाली. अगं असं काय करतेय? तुझा नवरा एस पी आहे हे तुलाच माहीत नव्हतं? दीक्षा म्हणाली. नव्हतं माहीत मला. ते गुप्तपणे केस हँडल करत होते, मग मला कसं कळणार? गीतिका म्हणाली. तुला जराही डाऊट नाही आला? दीक्षा बोलली. आला एक दोन वेळा, मी त्यांना विचारलं पण. गीतिका म्हणाली. मग? दीक्षा बोलली. त्यांनी काही सांगितलं नाही. गीतिका म्हणाली. अच्छा, ए पण किती मस्त ना, जीजू एकदम एस पी वगैरे निघाले. तुमच्या घराबाहेर आता सिक्युरिटी असेल ना? दीक्षा म्हणाली. हम्म. गीतिका बोलली. मला सांग, एवढी चांगली गोष्ट घडली असताना तू अशी तोंड पाडून का हसतेस? दीक्षा म्हणाली. कारण त्यांनी मला सांगितलं नाही. त्यांना एकदाही माझ्यावर विश्वास ठेवावासा वाटला नाही का? गीतिका म्हणाली. मूर्ख बाई, तूच म्हणाली ना जीजू सिक्रेट मिशनवर होते, मग ते तुला कसं सांगणार? यडचप कुठली. दीक्षा बोलली. तू आता जास्त काही बोललीस ना तर मी तुझे दात पाडून टाकीन. सगळे काय मला बोलता गं? गीतिका म्हणाली. कारण तू खरंच मूर्ख आणि मठ्ठ मुलगी आहेस. जीजू तुझ्यावर किती प्रेम करतात हे माहीत असताना पण तू असे विचार कसे काय करू शकते गीतू? मला माहितीये आजपर्यंत सगळ्यांनी तुला मूर्खात काढलं म्हणून तू अशी वागते. पण वेडे, तू मूर्ख नाही तर खूप साधी मुलगी आहेस. तू हर्ट झाली कारण जीजू तुझ्यावर खूप प्रेम करत असतानाही त्यांनी तुला सांगितलं नाही, बरोबर ना? दीक्षा म्हणाली. हम्म. मी त्यांचं प्रेम खूप मिस करतेय. किती दिवस झाले आम्ही नीट बोललोही नाही. तुला सांगू, देव वर्दीत इतके हँडसम दिसत होते की असं वाटत होतं त्यांना मिठी मारावी. पण मग पाऊल थांबलं. असं वाटलं की माझी लायकी तरी आहे का त्यांच्यासमोर उभं राहायची? कोण आहे मी? एक बायको म्हणून तरी आजपर्यंत मी त्यांना काय दिलंय? कायम तेच माझ्यासाठी काही ना काही करत आलेत. मी त्यांना सतत त्रासच दिलाय. असं वाटलं ते खूप पुढे निघून गेलेत, माझ्यापासून खूप दूर. गीतिका म्हणाली. गीतू, नको गं इतका विचार करू. तू जसा विचार करतेस तसं नसेल कदाचित. नसेलच गं. किती इमोशनल होऊन विचार करते तू. हे सगळे तुझ्या मनाचे खेळ आहेत. मला सांग, जीजू तुझ्याशी कसे वागतात? घरातले तुझ्याशी कसे वागतात? दीक्षा म्हणाली. ते नॉर्मल वागतात. मीच ॲबनॉर्मल आहे, मूर्ख आहे, बावळट आहे. गीतिका म्हणाली. गप गं वेडे, तुला माहितीये तू खूप प्युअर आहे म्हणून जीजू तुझ्यावर खूप प्रेम करतात आणि तू वेडी त्यांना त्रास देतेस. दीक्षा म्हणाली. मी चुकले ना? गीतिका बोलली. नाही, तू चुकीचा विचार केला. आता चुपचाप घरी जा आणि मस्तपैकी जीजूंना जादू की झप्पी दे. दीक्षा डोळे मिचकवत म्हणाली. गप्पे, काहीही काय बोलते. गीतिका म्हणाली. ओय, तू त्यांना प्रपोज केलेलं आहे ना लक्षात? दीक्षा म्हणाली. हां, असू दे असू दे. गीतिका बोलली. ती कॉफी पी, गार झाली असेल. दीक्षा म्हणाली. हो, पिते.
गीतिका आणि दीक्षाने कॉफी प्यायली आणि दोघीही घरी यायला निघाल्या. रात्रीचे दहा वाजून गेले तरी देवांश घरी आला नव्हता. ती त्याची वाट पाहत गॅलरीत एरझाऱ्या मारत होती. दहा वाजून गेले तरी अजून हे घरी आले नाहीत. रोज तर लवकर घरी येतात. आज तू वाट पाहते तर येतायत का बघ गीतू. किती दिवस झाले साधी कॅडबरी आणली नाही. आणि म्हणायचे, गीत मी तुझ्यासाठी रोज कॅडबरी आणेन. एस पी झाल्यापासून त्यांची याददाश्त गेलेली दिसते. येऊ दे घरी मग बघते त्यांना. गीतू, अगं पण तू तर रागवलीस ना त्यांच्यावर? त्यांनी तुला मनवायचा एकदा तरी प्रयत्न केला का? हां, हे पण बरोबर आहे. नुसतं गीत तुझा गैरसमज होतोय, गैरसमज होतोय इतकंच बोलत बसलेत. पण मनवण्यासाठी काही केल्याचं मात्र दिसून आलं नाही. आजकाल जाम भाव खायला लागलेत. बराच वेळ झाला तिच्या डोक्यात उलटसुलट विचार करत होती. तेवढ्यात खाली गाडी थांबल्याचा आवाज आला. तिने गॅलरीतून वाकून पाहिलं. देवांश गाडीतून खाली उतरत होता. सहजच त्याची नजर वर गेली. वरती गीतिका पाहून तो गालातल्या गालात हसू लागला. ती तोंड वाकडं करत आत निघून गेली. ती खाली आली आणि जेवण गरम करायला किचनमध्ये निघून गेली. गीतिकाला किचनमध्ये पाहून आई रूममध्ये निघून गेल्या. देवांश चेंज करून जेवायला खाली निघून आला. गीतिकाने त्याला ताट वाढलं आणि मोबाईल हातात घेऊन समोर बसून राहिली. देवांश तिच्याकडे पाहत खात होता. ती आपल्याकडे पाहत नाही असं त्याने तिच्या हातातील मोबाईल खेचून घेतला. लक्ष कुठेय तुझं? देवांश म्हणाला. माझं नीट लक्ष आहे, जेवा तुम्ही. गीतिका बोलली. भरव मला. देवांश म्हणाला. मी नाही हां देव, उगाच नाटकं करू नका. गीतिका म्हणाली. नाटकं नाही, तू भरव तरच मी जेवेन, नाहीतर उठतो आणि झोपायला निघून जातो. देवांश म्हणाला. ही जबरदस्ती झाली देव. गीतिका बोलली. I know, पण मला तीच करायला आवडते. भरव पटकन. देवांश आ करत म्हणाला. गीतिका रागातच त्याला भरवू लागली. तो तिचा खोटा राग, तिचे एक्सप्रेशन एन्जॉय करत जेवत होता. तो तिच्याकडे मिश्कीलपणे पाहत होता तर ती त्याच्याकडे रागाने पाहत होती. झालं तुमचं? जाऊ आता? गीतिका म्हणाली. हम्म. देव हसत म्हणाला. गीतिकाने त्याच्या पुढ्यातील ताट उचललं आणि किचनमध्ये आवराआवरी करायला निघून आली. ती तोंडातल्या तोंडात काहीतरी पुटपुटत सगळं आवरत होती. तेवढ्यात देवांशने मागून येऊन तिला मिठीत घेतलं. देव, काय करताय, सोडा ना. गीतिका म्हणाली. नो, आज बरेच दिवसांनी तुला असं मिठीत घेतलंय, ते सोडण्यासाठी थोडं. देवांश म्हणाला. अजून मला इथलं सगळं आवरायचंय. गीतिका म्हणाली. आवर ना मग, मी तुला डिस्टर्ब करणार नाही. हवे तर मी तुला मदत करतो. देवांश म्हणाला. काही गरज नाही, माझं काम मी करू शकते. गीतिका बोलली. पण मला आहे ना, मला माझ्या गीतच्या मिठीत झोपायचंय. देवांश तिच्या गालावर ओठ टेकवत म्हणाला. त्याने तिला गच्च मिठीत आवळून घेतलं. या संडेला आपण बाहेर जाऊया. मला एक्सक्युजेस नकोयत गीत. लग्नानंतर आपण कुणीकडेही गेलो नाहीयोत. एकमेकांसोबत थोडा वेळ घालवू. मला माझ्या गीतला मनसोक्त न्याहाळायचंय. तिच्यावर भरभरून प्रेम करायचंय. देवांश तिच्या कमरेवरून हात फिरवत म्हणाला. देवांशच्या स्पर्शाने आपोआप तिच्या गालावर हलकीशी स्माईल आली. पण आपण देवांशवर रागावलोय हे लक्षात येताच तिने स्वतःला सावरलं.
तुमचं झालं असेल तर मला सोडा, मला झोपायला जायचंय, गीतिका त्याच्या मिठीतून दूर होत म्हणाली. बरं ठीक आहे, चल झोपू. आज मी माझ्या गीतच्या मिठीत झोपणार आहे. देवांशने तिला खांद्यावर घेतलं आणि रूमकडे जाऊ लागला. देव, असं काय वेड्यासारखं वागता? सोडा बघू आधी. कुणी पाहिलं तर काय म्हणेल? गीतिका त्याच्या पाठीवर हाताने मारत म्हणाली. काय म्हणायचे ते म्हणू दे, I don't care. तू फक्त मला मारू नको, देवांश हसत म्हणाला. तुम्ही ना कधीच सुधारणार नाही, गीतिका रागात म्हणाली. सो तो है. देवांश हसत तिला झोपायला घेऊन गेला.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा व आवडली असेल तर लाईक करा आणि कथेचा पुढचा भाग बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना ही कथा नक्की शेअर करा. धन्यवाद.